मिरज सांगली रस्ता हा 95% सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे 29 कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली होती. याचीच गंभीर दखल घेत पुणे सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक कार्यालयाने कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांना गैरकारभाराची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिल्याने सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांसह ठेकेदाराचे धाबे दणाणले आहेत. मिरज सांगली रस्त्यावर वाहतूक कायम कोंडीबरोबरच अपघात वाढल्याने हा रस्ता सहापदरीकरण करणे गरजेचे आहे. काही ठिकाणी रस्ता शेजारीच खाजगी मिळकत संपादित करावी लागणार आहे, त्यासाठी मोठा निधी खर्च करावा लागणार आहे. ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने महात्मा गांधी चौक ते सांगलीच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत हा सुमारे 10 किलोमीटर अंतराचा 95% सुस्थितीत असणारा मिरज सांगली रस्त्यासाठी सुमारे 29 कोटींचा निधींचा चुराडा केला जात आहे. केवळ ठेकेदाराला पोचण्यासाठी आणि टक्केवारी लाटण्यासाठीच हा खटाटोप सुरू असल्याचा आरोप करीत स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करून दोषी बांधकाम अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली होती. याची गंभीर दखल घेत पुणे सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक कार्यालयाने या गैरकारभाराची चौकशी करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश कोल्हापूर अधीक्षक अभियंत्यांना दिले असल्याची माहिती आज समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी यांनी पत्रकारांना दिली आहे.
मिरज सांगली हा रस्ता सुमारे 10 किलोमीटरचा रस्ता महात्मा गांधी चौकापासून ते कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत रस्ता होत आहे. हा रस्ता 95% सुस्थितीत असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या खाबीगिरी आणि ठेकेदाराला पोचण्यासाठी सुमारे 29 कोटीचा हा रस्ता करण्यात येत आहे. या रस्त्यासंदर्भात मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर तक्रार केली होती. या विभागाचे जे मंत्री आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे सुद्धा तक्रार केली होती. याची दखल घेऊन पुणे विभागीय प्रादेशिक कार्यालयानं या मिरज सांगली रस्त्याच्या कामाची चौकशीची आदेश दिलेले आहेत. या संदर्भात कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांना आदेश दिलेला आहे की या तात्काळ या संदर्भात अहवाल सादर करण्यासंदर्भात त्यांनी आदेशामध्ये नमूद केलं आहे. त्यामुळे मिरज सांगली रस्त्याच्या कामाच्या दर्जासंदर्भात असेल किंवा हा रस्ता चांगला असताना परत करण्यासंदर्भात विषय असेल, या सगळ्या संदर्भात चौकशी होणार आहे, जेणेकरून जे सत्य परिस्थिती काय या रस्त्यासंदर्भात हे जनतेसमोर येणार आहे. यासाठी मिरज सुधार समिती यानंतरही आपला पाठपुरावा अखंडितपणे सुरू ठेवणार आहे.